महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांचा रोखठोक मुस्लिम विरोध पुन्हा एकदा उफाळून आलाय. यावेळी त्यांनी थेट नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला लक्ष्य केलंय. प्रश्न साधा पण धारदार आहे. हिंदूंच्या पवित्र कुंभमेळ्यात मुस्लिमांची दुकाने हवी कशाला? चला जाणून घेऊया मंत्री नितेश राणे नक्की काय म्हणाले. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मंत्री नितेश राणे नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी स्पष्ट मागणी केली की 2 वर्षांनी होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात मुस्लिम व्यापाऱ्यांना दुकाने लावण्याची परवानगी देऊ नये. त्यांचा दावा आहे की कुंभमेळा हा पूर्णपणे हिंदू संस्कृतीशी आणि धार्मिक श्रद्धेशी जोडलेला उत्सव आहे. देशभरातून करोडो हिंदू भाविक इथे येतात, मग या पवित्र ठिकाणी मुस्लिम नागरिकांचे व्यवसाय कशाला? राणे यांनी या मागणीवर आपण ठाम असल्याचं सांगत गरज पडल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपली भूमिका मांडणार असल्याचं स्पष्ट केलंय. सिंहस्थात केवळ हिंदू व्यापाऱ्यांना दुकाने थाटण्याची परवानगी द्यावी अशी त्यांची मागणी आहे, कारण या उत्सवात मूर्तीपूजा न मानणाऱ्या धर्माच्या लोकांना स्थान नाही. या मागणीमागचं कारण देताना राणे यांनी एक मोठा मुद्दा उपस्थित केलाय. ते म्हणतात, अनेक मुस्लिम बांधव आपल्या दुकानांवर हिंदू देवतांची नावं टाकून व्यवसाय करतात. कुंभमेळ्यासारख्या पवित्र ठिकाणी हे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हिंदू व्यापाऱ्यांचेच व्यवसाय इथे लागावेत यासाठी साधू संतांनी आता सतर्क राहण्याची गरज आहे, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिलाय. हिंदू धर्माला ज्यांची मान्यता नाही त्यांचे इथे काय काम, हा त्यांचा थेट सवाल आहे. नितेश राणे यांनी मुस्लिम समाजावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्र सरकारच्या अनेक कल्याणकारी योजनांचे फायदे मुस्लिम नागरिक मोठ्या प्रमाणात घेतात, पण तरी निवडणुकीत ते भाजपला मतदान करत नाहीत. राणे यांचा थेट आरोप आहे की हा केवळ राजकीय विरोध नाही, तर ही जिहादी मानसिकता आहे, ज्याचा उद्देश 2047 पर्यंत भारताला इस्लामिक देश बनवण्याचा आहे. ज्या मुस्लिम नागरिकांचे या देशावर प्रेम आहे त्यांच्याबद्दल आमची कोणतीच तक्रार नाही, पण ही जिहादी मानसिकता मुळापासून उकळून काढायलाच हवी अशी त्यांची ठाम भूमिका आहे. हा विषय केवळ दुकानांचा नाही, तर हा अस्मितेचा आणि हिंदुत्वाच्या रक्षणाचा आहे, जो सिंहस्थ कुंभमेळ्यासारख्या पवित्र ठिकाणी नितेश राणे यांनी अत्यंत परखडपणे मांडला आहे. या अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.